हरिभक्त पारायणकार समीर महाराज कदम यांनी अतिशय सुंदर या ठिकाणी सुरुवात केली आहे. सुंदरा म्हणजे चांगल्या चांगला म्हणणारो मी होय. ह्या बघल्याने ह्याच्यावर जळाक लागलो बघा, नाही दिसला ना. म्हणजे बघा शेजाऱ्या शेजाऱ्याची नसा ही हाच. खरोखर कोणाचा चांगला ह्या माणसाक बघवणारा नाही. हा फुलपाखरासारखं दिसत बघा, हसत खेळत ते सदा बागडत असणारं फुलपाखरू आणि तू कलमारना फिरणाऱ्या वांढरासारखं दिसतो. विचार कर असं म्हणजे जबरदस्ती एखाद्याने उचलून आणून बसवल्यासारखं. फुलपाखरासारखं सदैव बुवा बागडत राहावं म्हणून ह्या काहीतरी नव्या आता आम्ही केलं, घेतलं, कोणीतरी आवडीच्या माणसानं दिल्या घातलं. आता त्या माणसाचं नाव सांगा. हा, आवडीचा माणूस अजून कोण असताला? बायको माझी. आणल्या ना बाजारात चांगला दिसला तर घेतलं आणि घातलं. पण ह्या माणसाचा ता नाही तर भंगान जाऊन दे. तो पहिलो विषय काय, खेकटाक मेकटा मारण्यापेक्षा म्हणता एक काम कर ना, एकाचे दात पुढे आणि एकाचा नाक पुढे म्हण ना. ते कांडाला आहे ना तुझ्या दाताक मकारे काय करू सगळे पाडून टाक. आणि उद्यापासून अशी भाजी ना काय हे चालला काय मग मी काय बोललो होतं त्या दातावर ना. आहे हो, प्रत्येकाची व्यंग असतात. आता माझा नाक पुढे, नाका नाकाने नाका नसो आपटून आपटून मारी याक बरा. दुनिया गोल है, जिंदगी झोल आहे. समीर कदम बुवांचा नाद करायचा नाही, त्यांचा विषय फार खोल आहे, कारण त्यांच्या दोन दातांमध्ये एक होल आहे. आता दाताचा काढलं म्हणून सांगतोय, उगाच नको. कशाक मी सुरुवातीक भजन केलं, कारण त्या मातेचा पासष्टावा वर्धापन कशाक या भाव जाळून घालतो होय बसलेला गपचूप. आचरेक म्हणता तुका जावचा की नाही, नाही तर मार खाशी. मी टायमार जातले पण माझ्या पुढे तुका जावचा. मी आटाक जरी ऐसून सुटले ना तरी बरोबर साडेनऊ पर्यंत जाग्यावर जातले. तुका असो लटकावीन ना आज सर असो. आणि मालवणचा थंय माहित ना, खाली परीक्षक बसतात मोठे ना, असं इटमना करून सोडतील तुझी इटमना. काय नाही म्हणजे या भजन संप्रदायाला सुगीचे दिवस आले बघा. पहिले दुपारची फक्त म्हणजे औषध हळदी कुंकात असत, आणि आज हळदी कुंकाच्या निमित्तानं तरी तुम्ही आमची ही बारी ऐकतास, ह्याच्यापेक्षा मोठा भाग्य आमचा दुसरा काम नाही. खरोखर हळदी कुंकू जो म्हणता सिरियल बघतात म्हणाने येत नाही, अरे सिरियल बघतात नाही, अरे बघून दे ना, त्यांना सुद्धा विरंगुळा पाहिजेच आहे. नाहीतर काय करणार आम्ही आता हे राग म्हणजे जागरांचे वगैरे रातभर बाहेर फिरतो, पण शेवटी आमच्या संसाराचं राडगाडग चालवणाऱ्या त्या महिला घरातच बसल्यात ना. मग त्यांका आता सगळ्यात मोठी फॅशन हा. दुपारी दोन वाजता जर दुकानात विचारलं गो काही जात बचत गटाची मिटिंग हा, या बचत गटाने सध्या झोप हैराण केलेली आहे सगळ्यांना. बचत दोन सगळी म्हातारी शितर्या चालली, बचत गट पण जाऊ दे, त्यांना सुद्धा विरंगुळा पाहिजे ना. सिरियल सिरियल काय ते सरंजामी, अरे तो पंचेचाळीस वर्षाचा, त्यांना करून दे ना. पेलण्याची ताकद हा त्याच्याकडे, तेवढी संपत्ती हा. दुकाने माका करून जमा अरे तीन किलो राशन गावतो ना मुश्किल आहे रेशनिंग कार्डात. अजून दोन दोन बायका करून बसायचे घरी जमत काय? काय हो बोलता उगाच. आणि मग म्हणता दादा बोलता फुकटच. असं हसत खेळत. कारण बघा हे आता हळदी कुंकाचो सीझन आहे ना, हे बघा रोज आम्ही जागरण करतो रोज. गेल्या महिन्यात ह्या माणसाची गंमत, वहिनीने आमच्या येऊन उठवलं नाही, अहो अहो उठा ना, अहो ऐकलं का, उठा, उद्या हळदी कुंकू आहे, वाडीतल्या बायका येणार, त्यांना मी काय देऊ? ह्यो म्हणता माझा व्हॉट्सअप नंबर दी. बरं पडत. परत त्याच्या परत डोळे मिटले, त्याबरोबर परत इली ती, अहो असा काय, उठा ना हो, उद्या बायका येणार हो. का बस नाही तर तुझ्या बचत गटाच्या बायकांना मला काय सांगा नको, काही करू नको हळदी कुंकू वगैरे. त्याबरोबर त्या माऊलीची तार सणाकली नाही, तो पदर तो फासल्या ना. आणि सांगता हो माका बोललास तरी चालात, पण बायकाच्या जातीत काही एक बोलायचा नाही. ह्यो म्हणता बोलणार बोलणार म्हणजे बोलणार, हे ती तुमची बायकाची जातच नको. त्याबरोबर ते म्हणता आता माका सांगा, आम्ही जर बायकाच नसतो तर तुमचे कपडे कोणी धुतले नसते? त्याबरोबर ह्यो पंडित ह बाप ह्यो सांगता गो खुळ्या, तर कोणाक सांगत, तुम्ही जर बायकाच नसतात तर भोंगले म्हणता मी कपडे तरी किती घातले असते. धन्यवाद. या ठिकाणी हसीत बघा, ही हसत खेळत बारी करता नाका दाताचा सोडून दे काय का, तुझे दात अजून पुढे होऊन दे, अजून अजून इतके पुढे होऊन दे ना. तो झेंडे बघ झेंडे, मग काही सांगतो तो झेंडे काय त्या ईशाच्या बापाशी गुंतून घेतल्या पण आवशी गुंतून घेतल्या ना, नाही ना त्याच्यात तितकी पावर. मी सांगते तुझ्या दात इतके पुढे होऊन दे आणि ते आवशी गुंतलूक तू जेसीबी बोलावून दे. ते लय ते का दिवसभर आता ते का फुरसत नाही. सकाळी चौपत्रे करण्याच्या थंय कामार असतात, थंयसर जेसीबी लागता ह्याचो फरा फरा सगळे डोंगर बारी ओढून काढतात. मी बोलाक ना दाताचो नाकाचो विषय तू काढला, ज्याचा करूचा भला तो म्हणता माझाच खरं तर खा माती माकारे काय करूचा. धन्यवाद. या ठिकाणी माझे ज्येष्ठ गुरुबंधू सन्मान्य संदीपजी नाईक बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, जरा जोरदार टाळ्यांच्या गजरात स्वागत करा. त्याचप्रमाणे सन्मान्य भजन सम्राट सुशील बुवा गोठणकर आणि यांची भजन मंडळी या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मनपूर्वक या ठिकाणी स्वागत करतो. त्याचप्रमाणे आमचे मार्गदर्शक नागकन्या रिक्षावाले सन्माननीय धोंडू सावंत बुवा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचेही आशीर्वाद घेतोय. बोलायला बुवा बघा, जन्माला येऊन बोलायला शिकायला कमीत कमी दोन वर्ष लागतात, पण जन्माला येऊन काय बोलावं याच्यासाठी संपूर्ण आयुष्य वेचावं लागतं. मगाशी बुवा काय बोलून गेले की पंचरत्न, हा हो ते जाणारच नाही, त्यांनी दिलेलं देणं. आज बघा कदम बुवांचं स्मारक झालंय आरे फाट्यावरती, काय समाधान आहे नाही का? उद्या पांचाळ बुवांचं होऊ घातलंय, पाटील बुवांचंही होईल. तुझी माझी कोण बांधती? बांध थडग्यावर नाही बांधूची, आमच्या पदरात ते म्हाळ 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 एका वाड्याचे पाच वाडियो करणार, दोन दोन वाटाने त्या वाडीवरती. तवसर जेवण करा, आपलं जास्वंदीचा फुल लावून तयार आला. ठेव रे लवकर ठेव, इतका धायक ढकलला असतं. आणि ठेवणार नाळ्यावर ठेवणार, काव काव काव, खाना आहे तो खाव नाही तो वाढ मेजा. त्यांना बुवा मरावे परी कीर्ती रूपे उरावे, ते त्या पंचरत्नाने केलं. म्हणून आज देवासमान आम्ही त्यांना मानतो, त्यांना हे ते देणं आहे. आज एवढा जनसमुदाय हा जो गोळा झालाय भजन रसिक, तुमचा आमचा नाही, त्या पंचरत्नांचं देणं हे मात्र विसरून चालणार नाही. त्या ठिकाणी बक्षीस आलं होतं, सूर आणि राग असो गाणं म्हणा, अगदी प्रयत्न करतोय. सुरणिरागस हो गणपती, सुरणिरागस हो, सुरणिरागस हो गणपती, सुरणिरागस हो, शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक, शुभनयना करुणामय गौरी हर श्री वरद विनायक. ओंकार गणपती, ओंकार गणपती अधिपती सुखपती छंदपती गंधपती लीन निरंतर हो.
लीन निरंतर हो गणपती सूर निरागस हो. स्वर सुमना.